साईमाई सकाळ मित्रांनो, आता आरती चालली आहे सकाळची. बघा सर्व साई बंधू आपले झोपलेत. साईराम माऊली, आता आम्ही घाटनदेवीवरनं निघालेलो आहे आणि आता आम्ही थोडा पालखीच्या थोडा पाठी आहे, कारण आज चहा पिताना थोडा लेट झाला, पालखी निघाली तर. आणि आजचा स्पॉट आहे मुंडेगाव दुपारचा आणि रात्रीचा स्पॉट आहे वंजारवाडी. तर भेटूया पुढे. आज तुम्हाला पालखी दाखवता नाही ना सकाळी, पण प्रयत्न करेल नाश्त्याच्या स्पॉट नंतर तुम्हाला मी पालखी दाखवायचा. भेटूया आपण पुढे. साईराम माऊली, आता वाजलेले आहेत सकाळचे सात आणि आता आम्ही चाललेलो आहे नाश्त्याच्या हॉलला. आणि आम्हाला निघून झाले असतील, आम्ही कितीला तीनला निघालो ना, साडेतीनला पालखी निघालेली आहे.
साडेतीन काय तरी.
आम्ही आज खूप पाठी राहिलेलो आहे. इकडे व्ह्यू बघा, क्लायमेट, आणि आपले दोन साईबंधू पुढे चालतात. आता या पुढच्या साईबंधूंची कथा सांगितली तर तुम्ही हसाल.
पण आमचे एक साई बंधू वरुण बांधल, त्यांची चप्पल हरव चप्पल गेले.
त्यांची चप्पल हरवलेली आहे म्हणून त्यांना चालता नाही, म्हणून आज खूप पाठी राहिलो आम्ही. तर भेटू नाश्त्याच्या हॉलवर. माऊली, आता आम्ही नाश्त्याच्या हॉलवर जस्ट पोहोचलेलो आहे. आम्ही आठ ते नऊ किलोमीटर लांब चालत होतो. हे बघा पालखी इथे दिसू शकते तुम्हाला. आणि बाकीचे ना नाश्ता करायला गेलेत. मी खूप दमलोय म्हणून मी डायरेक्ट इथे येऊन पडलो. साईराम, आता पुढे तुम्हाला सर्व पालखीचं दाखवेल मी व्हिडिओ वगैरे. हे बघा राजमाऊली इथे नाश्ता घेऊन आलेला आहे. काय नाश्त्याला काय दाखव,
उपमा
उपमा बघा. हे बाबू कसारा किंग,
झटका लागला जोरात माझ्या,
कसारा किंग पण आज पार्टी होता.
झटका लागला पाहिजे जाम जोरात.
उपमा. साईराम माऊली, पुन्हा एकदा आम्ही पालखीसोबत. आम्ही तीन वाजता निघालेलो माऊली, ते आता सात वाजता आम्हाला पालखी दिसली. खूप भारी वाटतंय बघून. साईराम मित्रांनो, आता आम्ही थोड्या वेळातच हॉलवर पोहोचू. इकडे क्लायमेट बघा किती भारी झालंय. पुढे पालखी आहे. आज खूप दमलोय. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ओम साईराम माऊली. आमच्यासोबत आहेत बांदल. आणि आता आम्ही स्पॉटवर पोचलेलो आहे. इकडे स्पॉट आहे, आश्रम आहे आजचा स्पॉट दुपारचा आणि रात्रीचा वंजारवाडी.
इथे यांचे आई वडील नसतात, आई वडिलांपासून दूर आहेत ते लोक. त्यामुळे त्यांचं कौतुक करण्यासाठी आपण एक छोटासा उप- उपक्रम गेल्या वर्षापासून घेतला होता.
साईराम माऊली, आता आम्ही दुपारच्या स्पॉटला आहे आणि आंघोळ करत होतो. आता आमची आंघोळ झालेली आहे आणि इकडे राजमाऊली आहे बघा.
साईराम माऊली, पाणी जाम गार आहे.
एवढ्या थंडीत पण आम्ही आंघोळ करतोय. साईराम माऊली, आता आम्ही दुपारच्या स्पॉटवरती जेवायला बसलेलो आहे. आपल्यासोबत राजमाऊली आहेत आणि हे विजू माऊली.
अरे निकू फोन कर ना.
वार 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 करी मी येतो तुझ्या दारी, वार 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 करी मी येतो तुझ्या दारी. एक वार पांडुरंगा ये रे माझ्या हे घरी, एक वार पांडुरंगा ये रे माझ्या ही घरी.
साईराम माऊली, आता दुपारच्या हॉलवरनं पालखी निघालेली आहे आणि आता भेटू संध्याकाळच्या हॉलला वंजारवाडी. साईराम माऊली, आता आम्ही चाललेलो आहे वंजारवाडीकडे
काय ऊस भेटलाय खायला, ऊस खायला या.
आणि आणि ऊसाचा ऊस भेटला खायला. आमच्यासोबत निकू माऊली ऊस खात आहे. साईराम माऊली, आता पालखी थांबलेली आहे चहाच्या स्पॉटवरती. बघा किती गर्दी आहे चहा प्यायला. आम्ही इकडे बसलेलो आहे, साकेत माऊली आणि घेऊन आलेत
भेल घेऊन आले त्या माऊलींसाठी, राजमाऊलीसाठी भेल घेऊन आले, पण राजमाऊली खाते कुठे?
आमचे बाबू माऊली चहा घेऊन आलेत आणि राज माऊली आणि विजू माऊली आहेत.
चहा घ्या. ओ माऊली, घ्या चहा.
नको नको राहून द्या, चहा प्यायची आहे. साईराम माऊली, आता वंजारवाडी चार किलोमीटरवर राहिलेली आहे आणि बघा पहिला झेंडा कसा पळतो. आम्ही आता पहिल्या झेंड्यासोबत आहे.
आणि वंजारवाडीत गाद्या आहे आज. आज झोपण्याची मजा वेगळी आहे.
आज गाद्या यांची मजा घ्यायची आहे.
तुम्हाला दाखवतोच गाद्यांना कशी भांडणं होते, पडतात बिडतात गाद्या.
साईराम माऊली आता पोहोचलेलो आहे वंजरवाडीला आणि इकडे भजन चाललंय. साईराम माऊली आता आम्ही हॉलवर पोहोचलेलो आहे आणि आपले बांदल बिंदल बॅग बिग आणतात. इकडे बॅग बिग आणायची खूप धावपळ चालली आहे.
माऊली आमची बॅग कुठे माऊली?
आम्ही एवढी एवढी जागा पकडून ठेवली आहे
माऊली समोर बॅग आहे आपल्या, चला भाई.
आणि आपल्या या जैनी जागा पकडली आहे, जय भवानी.
साईराम माऊली, आता आम्ही वंजारवाडीच्या हॉलला जेवायला बसलेलो आहे आणि इकडे काय लिहिलं बघा, हे बघा, वाचू शकता तुम्ही, खूप भारी लिहिलंय. आणि इकडे सर्व आपले साई बंधू वगैरे जेवायला बसलेले आहेत.
बाबूनी खाल्ला लाडू. बाबू बोलतो जाम गोड आहे. बाबू लाडू बस.
साईराम माऊली, आता आम्ही जेवायला बसलेलो आहे आणि बांदल बुवांनी जेवण चालू केलेलं आहे. आज आहे कढी आणि इकडे राज माऊली बसलेत आणि तिकडे यश माऊली बसलेले आहेत.
हे राज या जेवाला जाम तिकडे माझे
जाम तिकडे भाजी बोलतात, खूप तिकडे भाजी. या जेवायला तुम्ही पण.
गोड वडे दिले आहेत, बघू शकता.
गोड वड्या दिलेल्या आहेत. या बाबू बाबू माऊलींनी एक वडा एक वडा खाऊन बघितला, त्यांना नाही आवडला, त्यांनी परत दिला.
ते खाऊन बघितलंय.
साईराम माऊली, आज खूप दमलोय म्हणून आज लवकर झोपतोय. तर आता झोपाची तयारी चालली आहे. आणि हे बघा सर्व साई बंधू आपल्या आपल्या कामात बिझी आहेत. आणि
एका साईडला इथं भजन पण चालू आहे.
आणि इकडे आमचे यश माऊली पण झोपाची तयारी करतात आणि बांदल माऊली पण झोपाची तयारी करतात.
गुड नाईट, शुभरात्र, गुड नाईट साईराम, शुभरात्र.
साईराम साईराम. आता भेट आता भेटूया उद्या सकाळी.